आजीवन अध्ययन व विस्तार विभाग कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि ग्रामविकास संस्था संचलित कला महाविद्यालय बामखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने आयोजित कार्यशाळेत बांबू आधारित कृषी विकास व स्वयंरोजगार एक दिवसीय कार्यशाळा तीन जून रोजी संपन्न झाली. या कार्यशाळेत दोन सत्र ठेवण्यात आले होते. यात पर्यावरणाचा समतोल कसा राखावा तसेच बांबू लागवड करून त्याचे उत्पन्न व पर्यावरणाचा फायदा कसा होईल या विषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री पी बी पटेल तसेच प्रमुख अतिथी म्हणून Shri B V Chaudhari, doctor Shri K H Chaudhari, Ashutosh Patil संचालक आजीवन अध्ययन व विस्तार विभाग जळगाव यांची उपस्थिती होती. प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री आर डी पाटील विभागीय समन्वयक बांबू विकास महामंडळ नागपूर, श्री उमेश शिंदे देवेंद्र यांची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर एच एम पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर बी एन गिरासे यांनी तर आभार डॉक्टर सी एस कणके यांनी मानले. Shri news Bamkheda.
आजोबा, आपले पंजोबा, आपले खापर पंजोबा यांनी आपल्याला जे दिलेलं होतं ते आज विकासाच्या नावाखाली आपण संपूर्ण नष्ट करत आहोत. आम्हाला रोड पाहिजे, आम्हाला ट्रान्सपोर्टेशन पण पाहिजे, आम्हाला सर्व सुविधा पाहिजे, पण या सुविधा घेत असताना निसर्गाचा समतोल हा राखला गेला पाहिजे. हे अनावधानाने झालेलं नाही. महाराष्ट्रामध्ये बांबू विकास मंडळाची स्थापना ऑगस्ट दोन हजार सोळा साली झाली. पूर्वीच्या काळामध्ये बांबू हे जे झाड होतं, हे झाड वृक्ष या संवेदनाखाली येत होतं आणि त्याच्यामुळे या बांबूच्या तोडीसाठी आणि बांबूपासून तयार झालेले, बांबूच्या बेटापासून तयार झालेले जे उत्पन्न असेल, हे उत्पन्न जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर वाहून न्यायचं असेल तर त्या ठिकाणी शासनाची म्हणजे वन खात्याची आपल्याला परवानगीची आवश्यकता होती. महाराष्ट्र बांबू विकास मंडळ निर्माण झाल्यानंतर महाराष्ट्र बांबू विकास मंडळने एप्रिल दोन हजार सतरा मध्ये या बांबू तोडीचे आणि बांबू वाहतुकीचे निर्बंध महाराष्ट्रापुरते हटवले.
आणि त्याच्यानंतर संपूर्ण भारतामध्ये दोन हजार अठरामध्ये, जानेवारी दोन हजार अठरामध्ये बांबू हे जे झाड या याच्या प्रकारात होतं, झाड या प्रकारातनं काढून त्याला गवत या प्रकारामध्ये त्याचं क्लासिफिकेशन, त्याचं वर्गीकरण केलं गेलं आणि त्याच्यावरती असलेले जे निर्बंध आहेत हे निर्बंध शिथिल झाले.